अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुचे नक्षत्र गोचर, 6 राशींना लाभच लाभ, पद पैसा वृद्धी योग, वरदान काळ, तुमची रास कोणती? ज्योतिषशास्त्रात नवग्रह जसे राशी परिवर्तन करतात तसेच नियमित कालांतराने नक्षत्र परिवर्तन करत असतात. राशींप्रमाणे नवग्रहांना नक्षत्राचे स्वामित्वही बहाल केलेले आहे. नक्षत्र समूहातून रास तयार होत असते. त्यामुळे एखाद्या ग्रहाच्या नक्षत्र गोचराचा सर्व राशींवर तसेच देश दुनियेवर प्रभाव पडत असतो असे सांगितले जाते. गुरुग्रह वृषभ राशीत विराजमान असून आता गुरुग्रहाने रोहिणी नक्षत्रात प्रवेश केला आहे. वृषभ रास आणि रोहिणी नक्षत्र या दोन्हींचे स्वामित्व शुक्र ग्रहाकडे आहे. विशेष म्हणजे आताच्या घडीला शुक्र स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीत आहे. या राशीत गुरु आणि शुक्र युती योगात आहेत. 13 जून रोजी गुरुग्रहाने रोहिणी नक्षत्रात प्रवेश केला आहे. तर रोहिणी नक्षत्र हे चंद्राचे आवडते नक्षत्र असल्याची मान्यता प्रचलित आहे. सुख, समृद्धी, मान सन्मान यांचा कारक असलेला गुरुग्रह रोहिणी नक्षत्रात विराजमान होणे अनेक अर्थाने शुभ मानले जात असल्याचे सांगितले जात आहे. आर्थिक आघाडी, शिक्षण, करिअर, नोकरी, व्यवसाय, कुटुंब या आघाड्यांवर गुरुच्या नक्षत्र गोचराचा कोणत्या राशीवर कसा प्रभाव पडू शकेल, तुमची रास कोणती जाणून घेऊया. पहिली रास आहे मेष रास. गुरुचा नक्षत्र बदल सकारात्मक ठरू शकतो. समृद्धी आणि प्रगतीची नवीन दारे खुली होऊ शकतात. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. संपत्ती वाढू शकेल. नवीन घर घेण्याचा विचार करू शकता. नवीन विषयाबद्दल जाणून घेण्यात रस असेल. जमीन आणि मालमत्तेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी अनुकूल काळ आहे. दुसरी रास आहे वृषभ रास. करिअरमध्ये विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे. लहान भावंडाशी संबंध सुधारू शकतील. आनंददायी घटना घडू शकतील. कुटुंबासोबत वेळ घालवाल. स्मरणशक्ती आणि शिकण्याची क्षमता वाढू शकेल. अभ्यासात चांगली कामगिरी करू शकाल. स्वतः काहीतरी नवीन शिकण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. आर्थिक सुरक्षा आणि आर्थिक लाभाच्या संधी मिळतील. वाणी, संवाद आणि लेखन अधिक प्रवाही होऊ शकेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हे संक्रमण शुभ फल देणारे मानले जात आहे.
वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात अधिक आत्मविश्वास आणि स्वावलंबी बनण्यास मदत होऊ शकेल. चौथी रास आहे कर्क रास. गुरुचा नक्षत्र बदल नवीन उत्साह, आत्मविश्वास आणि वैयक्तिक विकासात वाढ करू शकेल. स्वतःची ओळख निर्माण करू शकाल. ही वेळ स्वतःची काळजी घेण्याची आहे. जीवनशैली बदल घडवून आणण्याचा प्रयत्न केलात तर ते हिताचे ठरू शकेल. विवाह इच्छुकांना चांगली स्थळे येण्याची शक्यता आहे. पाचवी रास आहे सिंह रास. गुरुचा नक्षत्र बदल लाभदायक ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी बदल दिसू शकतो. बदली होऊ शकते. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. गुंतवणुकीचा विचार करत असाल तर सकारात्मक काळ आहे. भविष्यात नफा मिळू शकतो. परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. परदेशात राहून तिथे स्वतःचे घर असावे असे स्वप्न पाहत आहेत. गुरुकृपेने हे स्वप्न पूर्ण होऊ शकते. संवाद कौशल्याच्या मदतीने लाभ मिळू शकतो. सहावी राशी आहे कन्या राशी. गुरु नक्षत्र बदलामुळे विशेष लाभ मिळू शकतो. नशिबाची पूर्ण साथ मिळू शकेल. अनेक बाबतीत फायदा होऊ शकतो. व्यवसायातही फायदा होऊ शकेल. काही कामांच्या वेळी धावपळ करावी लागू शकेल, परंतु त्याला लाभ होऊ शकेल. अध्यात्माकडे कल राहील. तीर्थक्षेत्राला जाता येऊ शकेल. मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकेल. सातवी राशी आहे तूळ रास. गुरुचा नक्षत्र बदलाचा लाभ होऊ शकेल. अनेक विधी क्षेत्रात यश मिळू शकते. उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होऊ शकतील. आर्थिक स्थिती चांगली असू शकते. कामाच्या ठिकाणीही कामाचे कौतुक होईल. करिअर वाढ, पदोन्नती आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. आठवी राशी आहे वृश्चिक राशी. जीवनात विकासाच्या नवीन संधी मिळतील. उच्च शिक्षणासाठी सुरू असलेले प्रयत्न यशस्वी होऊ शकतील. करिअरमध्ये तुम्हाला शुभ संधी मिळतील. अध्यात्माकडे कल वाढेल. प्रतिभा सिद्ध करण्याची संधी मिळू शकेल. व्यवसाय पुढे नेण्यासाठी कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर यश मिळू शकेल. संपत्ती वाढू शकेल. प्रलंबित कामे पूर्ण होतील. आठवी राशी आहे धनुराशी. आर्थिकदृष्ट्या समृद्ध होण्याची संधी मिळू शकेल. दीर्घकालीन बचत करू शकाल. अनपेक्षित फायदे मिळवू शकाल. हा काळ आयुष्यात मोठे यश मिळवून देणारा मानला जात आहे. आनंद द्विगुणित करणाऱ्या घटना घडू शकतील. कुटुंबातील सदस्यांसह जीवनात समृद्धी येईल.
नववी राशी आहे मकर राशी. गुरुचे नक्षत्र गोचर मोठे बदल घडवून आणेल असे मानले जात आहे. नातेसंबंध सुधारण्यात किंवा नवीन सखोल आणि चिरस्थायी संबंध निर्माण करण्यात मदत करू शकते. मित्रांसोबत संबंध सुधारतील. लोकांशी संघर्ष किंवा स्पर्धा टाळण्याचा प्रयत्न करा. हुशारीने वागा. कुंभ राशी. खाण्याची सवय बदलण्यासाठी, व्यायाम सुरू करण्यासाठी किंवा आरोग्य सुधारण्यासाठी वेळेचा सदुपयोग करावा. सहकारी किंवा वरिष्ठांशी चांगले जुळवून घेण्यास मदत होऊ शकेल. कामाच्या ठिकाणी वातावरण चांगले राहू शकेल. मीन राशी. जीवनात शुभ प्रभाव वाढू शकतो. सर्जनशील क्षेत्रात काम करण्याची प्रेरणा मिळू शकते. सर्जनशील कार्यात यश मिळेल. कुटुंबात सुखसमृद्धी येण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनातील उत्कटता पुन्हा जागृत करण्यास मदत होऊ शकते. सदर माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.